नमस्कार मित्रांनो, Hytech Net Cafeमध्ये आपले स्वागत करत आहोत. आपणासाठी आणखी एक अपडेट घेऊन आलो आहे, ते म्हणजे शहरी गरीब वैद्यकीय सहाय्य योजना ही पुणे मनपा म्हणजेच पुणे महानगरपालिका कार्यक्षेत्रातील झोपडपट्टीमध्ये राहत असलेल्या दारिद्र्यरेषेखालील पिवळे रेशन कार्ड व कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये एक लाखापर्यंत असणाऱ्या गरीब कुटुंबियासाठी लागू करण्यात आलेली आहे. यासाठी दोन लाखापर्यंत तुम्हाला सवलत देणार आहेत. त्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. तो कसा भरायचा आहे ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तरी संपूर्ण माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन अपडेट घेऊन येणार आहोत.
S G Y dot Pune corporation dot O R G या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर ना तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी लॉग इन आणि तुम्हाला नवीन रजिस्टर करण्यासाठी शहरी गरीब योजनेसाठी अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर ना ह्या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिलेली आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे, नियम अटी दिलेली आहे, ह्या ठिकाणी संपूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे, ती व्यवस्थित वाचायची आहे आणि ह्या ठिकाणी चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर ना नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर ना ह्या ठिकाणी कुटुंब प्रमुखाचे पहिले नाव टाईप करायचं आहे. रेशन कार्डवरचं नाव आहे त्याप्रमाणे ह्या ठिकाणी नाव टाईप करायचं आहे. तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव ह्या ठिकाणी आणि ह्या ठिकाणी आडनाव टाईप करायचं आहे ह्या ठिकाणी ह्या बॉक्समध्ये. त्यानंतर ना जो फॉर्म भरतोय तो पुरुष आहे का स्त्री आहे ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. जर पुरुष असेल तर ह्या ठिकाणी पुरुष सिलेक्ट करायचा आहे, जर स्त्री असेल तर स्त्री सिलेक्ट करायचं आहे आणि सध्याची स्थिती सिलेक्ट करायची आहे. ती स्त्री अविवाहित आहे का विवाहित आहे का घटस्फोटित आहे का विधवा आहे ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जर पुरुष फॉर्म भरत असेल तर ह्या ठिकाणी पुरुष सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर टाईप करायचा आहे ह्या ठिकाणी, ॲड्रेस टाईप करायचा आहे ह्या ठिकाणी आणि तुम्ही कोणत्या क्षेत्रात राहता ते क्षेत्र ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. भरपूर ऑप्शन आहेत ह्या ठिकाणी, व्यवस्थित चेक करायची आहे लिस्ट. ह्या ठिकाणी ते क्षेत्र ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जे क्षेत्र तुमचं आहे त्या ठिकाणी तुमचं गावाचं नाव किंवा तुमचं एरियाचं नाव किंवा सिटीचं नाव किंवा तुमच्या क्षेत्राचं नाव ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. हे सिलेक्ट करायचं आहे. हे सिलेक्ट केल्यानंतर ना ह्या ठिकाणी तुमचा पिनकोड नंबर टाईप करायचा आहे. ह्या ठिकाणी दिलेला आहे. ह्या ठिकाणी पिनकोड नंबर टाईप करायचा आहे आणि ह्या ठिकाणी फॅमिली फोटो अपलोड करायचा आहे. जेवढी तुमची फॅमिलीमध्ये मेंबर आहेत त्यांचा ग्रुप फोटो अपलोड करायचा आहे. ह्या ठिकाणी व्हिजिटिंग कार्ड मापाचे ह्या ठिकाणी दिलेलं सुद्धा आहे साईज, व्हिजिटिंग कार्ड मापाचा फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी रेशन कार्डचा नंबर टाईप करायचा आहे. ह्या ठिकाणी या ठिकाणी रेशन कार्ड नंबर टाईप करायचा आहे. या ठिकाणी दारिद्र्य रेषेखालील रेशन कार्ड असेल तर ह्या ठिकाणी अपलोड करायचं आहे आणि ह्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला ह्या ठिकाणी रेशन कार्ड अपलोड करायचं आहे आणि ह्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखल्याचा नंबर टाईप करायचा आहे. जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर झोपडपट्टी कराची पावती अपलोड करू शकता तुम्ही आणि ह्या ठिकाणी नंबर टाईप करू शकता. ह्या ठिकाणी उत्पन्न असेल तर उत्पन्न सिलेक्ट करायचं आहे आणि कराची पावती असेल तर कराची पावती सिलेक्ट करायची आहे आणि ह्या ठिकाणी नंबर टाईप करायचा आहे. आणि ह्या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला किंवा कराची पावती अपलोड करायची आहे. ह्या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक केल्यानंतर ऑटोमॅटिक ते फाईल सिलेक्ट करायची आणि ह्या ठिकाणी ऑटोमॅटिक अपलोड होईल. या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला ह्या ठिकाणी आलेला आहे. सिलेक्ट केल्यानंतर थोडा वेळ थांबायचा आहे. संपूर्ण डॉक्युमेंट अशीच अपलोड करायचे आहे. अपलोड झालेला आहे. या ठिकाणी ग्रीन टिक सुद्धा आलेली आहे. या ठिकाणी अपलोड झाल्यानंतर ग्रीन टिक येणार आहे. या ठिकाणी रेशन कार्ड असेल तर ह्या ठिकाणी रेशन कार्ड अपलोड करायचं आहे आणि ह्या ठिकाणी कौटुंबिक फोटो अपलोड करायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी वरती जी माहिती तुम्ही लिहिलेली आहे कुटुंब प्रमुखाची माहिती ते ह्या ठिकाणी ऑटोमॅटिक येईल. ह्या ठिकाणी वय टाईप करायचं आहे. या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक टाईप करायचा आहे आणि या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाईप केल्यानंतर ना ह्या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आधार कार्ड अपलोड केल्यानंतर ना थोडा वेळ थांबायचं, ग्रीन टिक आलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता. ह्या ठिकाणी पत्नीची डिटेल्स ह्या ठिकाणी भरायची आहे, संपूर्ण माहिती भरायची आहे. पत्नीचं नाव टाईप करायचं आहे जे आहे ते संपूर्ण आणि पत्नीचं वय ह्या ठिकाणी टाईप करायचं आहे ह्या बॉक्समध्ये. त्यानंतर या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाईप करायचा आहे पत्नीचा आणि ह्या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करायचं आहे ह्या ठिकाणी. त्यानंतर ह्या ठिकाणी तुमचा मुलगा, मुलगी, आई, वडील आहे का ह्या ठिकाणी जे आहे ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि त्यांची डिटेल्समध्ये त्यांची डिटेल्स भरायची आहे. ह्या ठिकाणी मुलगा असेल तर ह्या ठिकाणी मुलगा सिलेक्ट करायचा आहे आणि ह्या ठिकाणी मुलाचं नाव संपूर्ण टाईप करायचं आहे आणि ह्या ठिकाणी त्या मुलाचं वय सध्या किती आहे ते ह्या ठिकाणी वय टाईप करायचं आहे आणि ह्या ठिकाणी तो मुलगा विवाहित आहे का अविवाहित आहे का घटस्फोटित आहे ते सिलेक्ट करायचं आहे, जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ना या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक टाईप करायचा आहे आणि या ठिकाणी डॉक्युमेंट चूज फाईल करायचं आहे आणि डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर ना तुम्हाला अशा प्रकारे ग्रीन टिक येईल.
त्यानंतर ना मुलगा झाल्यानंतर ना मुलगी असेल तर मुलीचे तुम्ही डिटेल्स भरू शकता. ह्या ठिकाणी या ठिकाणी मुलीचं संपूर्ण नाव टाईप करायचं आहे, वय टाईप करायचं आहे, ती मुलगी विवाहित आहे का अविवाहित आहे का घटस्फोटित आहे या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ना आधार कार्ड नंबर टाईप करायचा आहे या ठिकाणी मुलीचा आणि ह्या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर ना या ठिकाणी अर्जदाराची आईची माहिती, जर आई हयात असेल तर ह्या ठिकाणी अर्जदाराच्या आईचं नाव टाईप करायचं आहे. तुमच्या रेशन कार्डवरती जेवढी नावं आहेत, तुमची फॅमिलीमध्ये किती नावं आहेत त्या ठिकाणी संपूर्ण डिटेल्स भरायचे आहे. जर तुमची डिटेल्स नसेल, एखादी व्यक्ती नसेल तर त्याची माहिती नाही भरली तरी चालू शकते. जेवढी व्यक्ती आहेत त्यांची संपूर्ण माहिती भरायची आहे. या ठिकाणी आई असेल तर आईचं नाव टाईप करायचं आहे. या ठिकाणी आईचं वय ना या ठिकाणी आईचं वय टाईप करायचं आहे कॅल्क्युलेट करून, आणि या ठिकाणी आईचा आधार कार्ड नंबर टाईप करायचा आहे आणि या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आईची माहिती भरल्यानंतर ना या ठिकाणी वडील असतील, वडिलांची माहिती भरायची आहे, असेल तर, नसेल तर नाही भरली तरी चालू शकतं. या ठिकाणी वडिलांचं संपूर्ण नाव टाईप करायचं आहे, वडिलांचं वय टाईप करायचं आहे या ठिकाणी, आणि ह्या ठिकाणी वडील हे सिलेक्ट करायचं आहे आणि ह्या ठिकाणी वडिलांचा आधार कार्ड नंबर टाईप करायचा आहे. त्यानंतर ना आधार कार्ड अपलोड करायचं आहे ह्या ठिकाणी. त्यानंतर ना आधार कार्ड नंबर टाईप केल्यानंतर ह्या ठिकाणी आधार कार्ड अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर ना संपूर्ण माहिती चेक करायची आहे व्यवस्थित या ठिकाणी आणि सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. सादर करावरती क्लिक केल्यानंतर ना तुम्हाला दोनशे रुपये फी भरायची आहे. या योजनेत सामील होण्याकरिता वार्षिक हप्ता दोनशे रुपये जमा करावं लागेल. तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला फी जमा करावी लागेल. त्यासाठी सादर करायचं आहे. सादर केल्यानंतर एक तुम्हाला ए टी एम थ्रू किंवा फोनपे थ्रू तुम्ही पेमेंट करू शकता. दोनशे रुपये फी ऑनलाईन भरल्यानंतर ना तुम्ही ते तुमची संपूर्ण डॉक्युमेंट ओरिजिनल घेऊन तुमच्या पी सी एम सीच्या ऑफिसमध्ये जाऊन त्या ठिकाणी भेट द्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता.